राधानगरी तालुक्यातील सुळंबी परिसरात साळींदरची शिकार केल्याचा फोटो आढळून आलाय. भुदरगड तालुक्यातील निष्णप इथल्या सनी राऊळ याच्या मोबाईलमध्ये हा फोटो आढळून आला. वन विभागानं अधिक चौकशी केली असता त्यानं शिकार केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी सनीला 27 सप्टेंबरपर्यंत वनकोठडी मिळाली आहे. शिवाय आणखी तिघांना अटक केली आहे. भुदरगड तालुक्यातील निष्णप इथल्या सनी विश्वास राऊळ याच्या मोबाईलमध्ये साळींदरच्या शिकारीचा फोटो आढळून आलाय. वन विभागानं त्याची चौकशी केली आहे. दरम्यान सनीनं शिकार केल्याची कबुली दिली आहे. राधानगरी तालुक्यातील सुळंबी इथल्या जंगलात शिकार केल्याचं त्यानं कबूल केलंय. त्यामुळं वन विभागाच्या राधानगरीतील अधिकाऱ्यांनी त्याला अटक केली आहे. सनीला न्यायालयात हजर केलं असता त्याला 27 सप्टेंबरपर्यंत वनकोठडी सुनावण्यात आली आहे. प्रदीप कृष्णा राऊळ, सचिन कृष्णा राऊळ आणि गणेश उर्फ संतोष निवृत्ती बेलेकर हेही शिकार प्रकरणात सहभागी असल्याची कबुली सनीनं दिली आहे. मंगळवारी रात्री वन विभागानं या तिघांनाही ताब्यात घेतलंय.